Shree swami samarth. नमस्कार सर्वांना. Shree swami samarth krupa या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. अत्यंत पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे. हा महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी महादेवांची विशेष पूजा केली जाते. श्रावण सोमवारी महादेवांचे व्रत केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊन तुम्हाला महादेवांचे आशीर्वाद प्राप्त होतात. खरं तर देवांचे देव महादेव यांना प्रसन्न करणे हे सर्व देवतांमध्ये सर्वात सोपे आहे, हे सर्वज्ञात आहे. महादेव भक्तांच्या भक्तीने खूप लवकर प्रसन्न होतात. सोमवारी महादेवांची पूजा केल्यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतात. महादेवांना ज्या ज्या वस्तू आवडतात त्या शिवपिंडीवर अर्पण केल्यास भगवान शंकर भक्तांवर प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात भक्त आपल्या इच्छेप्रमाणे महादेवाला विशेष वस्तू अर्पित करून त्वरित इच्छित फल प्राप्त करू शकतात. चला तर जाणून घेऊयात सोमवारी महादेवांना काय अर्पण केल्याने काय फळ मिळते. एक, जलधारा. शिवपूजेत पाण्याचे विशेष महत्त्व आहे. समुद्रमंथनाच्या वेळी विषाची उत्पत्ती झाली होती. ते विष महादेवांनी प्राशन केले होते. ते अग्निसमान विष प्यायल्यानंतर महादेवांचा कंठ पूर्णपणे निळा पडला होता. विषाची उष्णता शांत करून शिवाला शीतलता प्रदान करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पित केले होते. म्हणून शिवलिंगावर जल अर्पण करावे. शिवपुराणानुसार शिवलिंगावर हळूहळू पाणी अर्पण केल्याने व्यक्तीचा स्वभाव शांत होतो, वागणूक प्रेमळ होते. दोन, बेलपत्र. बेलपत्र हे महादेवाचे तीन नेत्रांचे प्रतीक आहे. म्हणून तीन पान असणारे बेलपत्र महादेवाला अतिप्रिय आहे. भगवान महादेव यांच्या पूजेत अभिषेक व बेलपत्र यांना प्रथम स्थान प्राप्त आहे. बेलपत्र महादेवाला अर्पित केल्याने एक कोटी कन्यादान केल्याचे पुण्य लाभते. तीन, विवाह जमण्यासाठी. विवाहोत्सुक मुलामुलींनी शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, गंगाजल, शमीपत्र, भांग, खवा मिठाई आणि गुलाबी रंगाचा गुलाल यांचा अभिषेक करावा. यामुळे विवाह जुळण्यातील अडथळे दूर होतात. चार, बेलफळ. भगवान शिव यांना बेलफळ अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद देत असतात. यासोबतच घरात धन आणि धान्याची वाढ होते. पाच, आकडा. शास्त्रांनुसार शिवपूजेत एक आकड्याचे फूल अर्पित करणे हे सोने दान करण्यासारखे आहे. सहा, धोतरा. महादेवांना धोतरा अत्यंत प्रिय आहे. महादेव कैलास पर्वतावर असतात. हे अत्यंत थंड क्षेत्र आहे, जेथे या प्रकारच्या आहार आणि औषधींची गरज भासते, ज्याने शरीराला उष्णता मिळते. वैज्ञानिकदृष्ट्या मर्यादित प्रमाणात धोतरा वापरल्याने हे औषधाप्रमाणे कार्य करते आणि शरीर उष्ण ठेवण्यास मदत करते. शिवलिंगावर धोतरा अर्पित करताना प्रत्येकाने स्वतःच्या मनातील आणि विचारांमधील कडूपणा देखील दूर करावा. सात, तूप. शिवलिंगावर तुपाने अभिषेक केल्यास कमजोर व्यक्ती बलवान होते, व्यक्तीची शक्ती वाढते. आठ. सुगंधी द्रव्य. शिवपिंडीवर सुगंधी द्रव्य अर्पण केल्यास व्यक्तीचे विचार शुद्ध होतात. नऊ. साखर. शिवपिंडीवर साखर अर्पण केल्याने आनंद आणि समृद्धी वाढते. दहा. भांग. महादेवाला भांग खूप आवडते. महादेव नेहमी ध्यान करत असतात. भांग सेवन केल्याने ध्यान केंद्रित करण्यास मदत होते. याने ते नेहमी परमानंदात राहतात. समुद्रमंथनातून निघालेले विष महादेवांनी सृष्टीच्या सुरक्षेसाठी प्राशन केले होते. भागवत पुराणानुसार महादेवाने जेव्हा सागर मंथनातून निघालेल्या विषाचे प्राशन केले तेव्हा ते व्याकुळ झाले. तेव्हा देवदेवतांनी भांग आणि इतर औषधी देऊन महादेवांची व्याकुळता नाहीशी केली. तेव्हापासून भांग महादेवांना अतिशय प्रिय आहे. महादेव संसारात व्याप्त वाईटपणा आणि प्रत्येक नकारात्मक वस्तू स्वतःमध्ये ग्रहण करतात आणि भक्तांची विषापासून रक्षा करतात. अकरा. मध. शिवपिंडीवर मध अर्पण केल्याने व्यक्तीच्या बोलण्यात गोडवा येतो, कर्जाची परतफेड होते. बारा. कापूर. महादेवाचा प्रिय मंत्र आहे कर्पूर गौरम करुणावतारम, अर्थात जो कापूर समान उज्ज्वल आहे. कापराचा सुवास वातावरण शुद्ध आणि पवित्र करते आणि महादेवाला हा सुवास प्रिय असल्यामुळे शिवपूजन करताना शेवटी आवर्जून कापूर आरती करावी. तेरा. दूध. श्रावण मासात दुधाचे सेवन निषेध आहे. या महिन्यात आरोग्यासाठी दूध हानिकारक असतं, म्हणूनच या महिन्यात दुधाचे सेवन न करता ते महादेवाला अर्पित करण्याचा नियम आहे. शिवलिंगावर दूध अर्पण केल्याने व्यक्तीला चांगल्या आरोग्याचा आशीर्वाद मिळतो. चौदा. दही. शिवपिंडीवर दह्याने अभिषेक केल्यास व्यक्तीच्या स्वभावात गांभीर्य येते. पंधरा. अक्षता. अक्षत म्हणजे अखंडित. महादेवाच्या पूजेत अक्षता अर्पित करण्याचे विशेष महत्त्व आहे. अक्षता नसल्यास पूजा पूर्ण मानली जात नाही. पूजेतील काही वस्तू उपलब्ध नसल्यास त्याऐवजी अक्षता अर्पित केल्याचे देखील विधान आहे. महादेवांना अखंड अक्षता अर्पण कराव्यात. सोळा. चंदन. चंदनाचा संबंध शीतलतेशी आहे. महादेव मस्तकावर चंदनाचा त्रिपुंड लावतात. चंदन हवनात वापरले जाते आणि याचा सुवास वातावरणात दरवळतो. महादेवांना चंदन अर्पित केल्याने व्यक्तीला समाजात मान सन्मान मिळतो, प्रतिष्ठा मिळते. सतरा. कच्चे दूध. शिवपिंडीवर गायीच्या कच्च्या दुधाने अभिषेक केल्यास विद्या प्राप्त होते. अठरा. गंगाजल. शिवपिंडीवर गंगाजलाने अभिषेक केल्यास मनुष्य सुख आणि मोक्ष दोन्ही प्राप्त करतो. एकोणीस. भस्म. याचा अर्थ आहे पावित्र्य. असे म्हणतात की भस्म लावून शिव स्वतःला मृत आत्म्याशी जोडतात. मृतदेहाला जाळल्यावर उरलेल्या राखेत जीवनाचे कोणतेही कण शेष नसतात.
त्यात दुःख सुख चांगले वाईट काहीच उरत नाही, म्हणून ती राख पवित्र असते. त्यात कोणतेही गुण अवगुण नसतात. अशी राख अंगाला लावून शिव आपल्या शरीराला सन्मानित करतात. पौराणिक कथेनुसार सतीने जेव्हा स्वतःला अग्नीला समर्पित केले होते, आपल्या पत्नीची शेवटची आठवण म्हणून सतीच्या चितेची राख अंगावर लावून घेतली होती, जेणेकरून सती भस्मकणांच्या रूपात नेहमी त्यांच्यासोबत राहावी म्हणून महादेवांना भस्म अर्पण करावे. वीस. केशर. कठोर स्वभावाच्या व्यक्तीने शिवपिंडीवर केशर अर्पण केल्यास त्या व्यक्तीच्या स्वभावात सौम्यता येते. एकवीस. उसाचा रस. शिवपिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक केल्यास लक्ष्मीची प्राप्ती होते, कीर्ती प्राप्त होते. बावीस. रुद्राक्ष. रुद्राक्ष महादेवांना अतिप्रिय आहे. महादेवाने रुद्राक्ष उत्पत्तीची कथा पार्वती मातेला सांगितली होती. एकदा शिवाने एक हजार वर्षांपर्यंत समाधी घेतली होती. समाधी पूर्ण झाल्यावर जेव्हा त्यांचे मन बाह्य जगात आले तेव्हा जगत कल्याणाची कामना करणाऱ्या महादेवांनी आपले डोळे बंद केले आणि तेव्हा त्यांच्या डोळ्यातून पाण्याचे थेंब पृथ्वीवर पडले. त्यातून रुद्राक्षाच्या झाडांची उत्पत्ती झाली. तेवीस. वंशविस्तार. सहस्त्रनाम मंत्रांसह शिवलिंगाला तुपाची धारा अर्पण करावी. चोवीस. तीक्ष्ण बुद्धिमत्ता. विद्यार्थ्यांनी साखर दुधात मिसळून शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा. यामुळे बृहस्पतीसारखी बुद्धी प्राप्त होते. पंचवीस. श्रावण महिन्यात भांग खडीसाखरेसोबत किंवा दुधात मिक्स करून महादेवांना नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने व्यक्तीला मानसिक शांती मिळते. सव्वीस. पंचामृत. पंचामृत हे शिवपूजेचा एक महत्त्वाचा भाग आहे. श्रावण महिन्यात शिवलिंगावर पंचामृताचा अभिषेक केल्यास व्यक्तीला आरोग्य आणि सौभाग्य मिळते. सत्तावीस. श्रावण सोमवारी भगवान शंकरांना रव्याची खीर आणि हलवा नैवेद्य म्हणून अर्पण केल्यास भगवान शंकर भक्तांवर आपला आशीर्वाद ठेवतात. यासोबतच जीवनात शुभता येते. महादेवांची पूजा करताना इच्छापूर्तीसाठी अनेक प्रकारचे शिवलिंग आवश्यकतेनुसार पूजले जातात. जसे की प्रत्येक कार्य सिद्धीस जाण्यासाठी पार्थिव शिवलिंगाची पूजा केली जाते. प्रेम प्राप्तीसाठी गुळाचे शिवलिंग बनवून त्याची पूजा करावी. सर्व सुखाच्या प्राप्तीसाठी भस्माने शिवलिंग तयार करून पूजा करावी. दाम्पत्य सुख, संतान प्राप्तीसाठी जवस किंवा तांदळाच्या पिठाने शिवलिंग बनवावे आणि त्याची पूजा करावी. मोक्षाच्या प्राप्तीसाठी पितळ किंवा कांस्य धातूने बनवलेल्या शिवलिंगाची पूजा करावी. शत्रूचा त्रास कमी करण्यासाठी लीडने शिवलिंग बनवून त्याची पूजा करावी.
अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष प्राप्तीसाठी पाऱ्याच्या शिवलिंगाची पूजा करावी. शवापासून शिव होण्याचा प्रवास म्हणजे मुळापासून चैतन्य होण्याचा प्रवास आहे. श्रावण महिन्यात शिवमंत्र जप, हवन, अभिषेक हवन याचे महत्त्व आहे. शिवपूजा मंदिरात जाऊन करणे शक्य नसल्यास घरीच महादेवांची विधिपूर्वक पूजा करावी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.